नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूर हिरापूर बाजारामध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या.
मला जमणार नाही.
आज आपण बाबू मोहनराव राजाभाऊ यांच्या दावणीवरती आहेत. आज त्यांच्या दावणीचा आपण संपूर्ण माल दाखवणार आहेत तुम्हाला व संपूर्ण बाजारच दाखवणार आहेत मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. कमेंट टाकाय मात्र विसरू नका, कमेंट कशा वाटल्या कशा नाही. चला तर व्हिडिओ सुरुवात करू. व्हिडिओ लाईक करा मित्रांनो जास्तीत जास्त. बाबूराव काय सांगितले ह्याचे?
45,000.
45,000. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे. धरलेला रेंगेला?
रिंगीला झाले ना.
रेंगेला धरलेला आहे. बर, हे कसे आहेत दातावर काय?
चार चार दात.
चार चार दात आहेत. त्यांचं काय सांगता येईल, कशाला चालू काय? 1,40,000. आणि चालू कशाचे?
आवताला गाडीला.
मग सगळ्याच बोलीत आहेत समजा. तर मित्रांनो पाहता 1,40,000 रुपये किंमत आहे सांगायला आणि चार चार दात आहेत. मामा जरा इकडे या बरं तुम्ही. चार चार दात आहेत मित्रांनो, पूर्ण झुपणीची तुम्हाला खात्री मिळून जाईल. बाबूराव कवटेकर म्हणजेच रवी कवटेकर याचा नंबर देखील देणार आहे तुम्हाला, मोहनचा देखील देणार आहे. सगळ्याचे नंबर मिळत जाते. आता वासरं चांगले टॉप टॉप क्वालिटीचे मित्रांनो वासरं हे हिरापूर बाजारात यायला चालू झालेले आहे. त्याच्यामुळे जर कुणाला वासरं खरेदी करायचे असतील तर नक्कीच आवर्जून बाजारात यावं, वासरं खरेदी करा. काही अडचण आली तर मला कॉल करा, परंतु कुणाला ऑनलाईन पैसे टाकू नका, त्याची जिम्मेदारी मी घेणार नाही. बाबूराव यांचे काय सांगितले?
95,000.
95,000. हे दाताला कसे येतं?
दोन दोन.
दोन दोन दात. झुपणीचं काय?
झोपली ती गाडीची गॅरंटी.
गाडीची गॅरंटी. पाहताय मित्रांनो, झुपणीची गाडीची गॅरंटी आहे. तो नंबर सांगतो, तो नंबर सांग.
9604062498.
ते कोण सांगा बरं. 75,000. दातावर कसे येतं? चार चार. झुपणी सगळ्या कामाची. बर, पूर्ण गॅरंटी त्याची. चार दात. ह्याची काय सांगितली किंमत? ह्याची 35,000. धरलेले कशाला? गाडीला धरलेले. बर, नंबर सांगा तुमचा.
937070 5883.
हा ठीक. पाहताय बाप्पासाहेब इंदुरीचे वासर इथे.
इथून पुढे थोडासा म्हशीचा बाजार चालू होतोय. आपण आता रिवर्स पलीकडचा बाजार दाखवतो तुम्हाला. कमेंट करा मित्रांनो, विसरत जाऊ नका. आणि व्हिडिओला लाईक देखील करत जा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळून जातं व्हिडिओ बनवण्यासाठी. काय सांगितले यांचे?
95,000 रुपये.
95,000. गावरान शेतकरी व्यापारी.
शेतकरी.
कोणत्या गावचे?
किनी पाहिजे.
तेरी किनी.
किनी पाहिजे किनी.
बर बर बर. कमी जास्त होईल का काही?
हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बद्रीनारायण सावंत.
हा.
9921 5076 37.
हा. ठीक. त्यांचे किती?
दोन दोन.
दोन दोन दात. झुपण्याचं कसं काय?
जुपणी सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाचे इथं सगळ्या बोलीत आहेत ना? पाहता मित्रांनो, दोन दोन दात आहेत. झोपायची याची संपूर्ण खात्री आहे तुम्हाला. आणि यांची किंमत काय सांगितली?
किंमत ते 80,000.
80,000 रुपये सांगितले. बरं, कमी जास्त होऊन जाईल.
सौद्याला बसल्यावर कमी जास्त.
बरं, तर पिल्लू कोणाचे? पिल्ल्याचे काय सांगितले?
पिल्ल्याचं ते छकड्याचं पिल्ल.
सगळ्याचं पिल्लू आहे. बरं, काय सांगितले त्याचे?
ते सांगायला 30,000, द्यायचं 25,000.
सांगायला 30,000, द्यायला 25,000.
छकडीचं घोर आहे.
छकडीचं घोर आहे. बरं, ते पुढचे कोणावाले येतं
विशाल.
सांग यांचे.
4-4 हजार.
4-4 हजार. यांचे काय सांगाय?
हे देऊ 70ला. सगळ्या कामाच्या बोलीतले त्याच्यात.
सगळ्या बोलीमध्ये देऊ. बर,
शेतकऱ्याच्या मापाचे ते.
ठीक. सांग नाव आणि मोबाईल नंबर.
विशाल मच्छिंद्र कोटेकर.
हम्म
7875 930 317.
हम्म हम्म ठीक. भाया किती रे त्यांचे? त्या पलीकडे द्यायचं.
पलीकडचे त्यांचे 65.
हा, 65. दाताला?
2 4.
बर. जुपणीचे पक्के आहेत?
दुखणीचे पक्के.
बरं, हे गावरान
या गावरानचे 62,000.
62. हे इकडचे कोण?
इकडचे ते
तेच आहेत ना दोन? बरं, नाव आणि मोबाईल नंबर.
सुग्रीव कोटेकर.
हा
9970 67 14 24.
हा हा ठीक. गैन ना त्यांचे किती रे? पलीकडचे 80,000. दोन दोन दात. या जोडीचे? हा, 85. हे कसे आहेत? सहा सहा. बर, यांचे 1,20,000. हा, सांग नंबर. हा हा ठीक.
बाळू कवटेकर. हो, किती त्यांचे? शेंब्या घालतात त्यांचे किती? किंमत ऐकू नाही आली.
95.
95, दोन दोन दात. बर, ह्यांचे? हे दोन दोन दात आहेत, त्यांचे किती? 1.25. पलीकडचे सहा सहा दात आहेत, त्यांचे किती? 21. तर पाहता मित्रांनो, अशा किमती आहेत सध्या बाजारामध्ये. स्टार्टिंग डाऊन केलेली पाठीमागून बघा अशी दिसते. थोडं गर्दा असल्यामुळे दाखवता येत नाही, पण बैल मागून पडून. कोणाचे इथं? काय सांगितले ह्याचे?
त्याचे 43,000.
बर, ह्या जोडीचे बारक्या
71,000.
71. आदत आहेत ना?
हां,
झोपलेले आहेत कशाला?
झुकलेले.
टांग्या पिंग्याला. बर, पुढचे?
त्यांचे 95,000.
95,000. ते कसे आहेत दाताला?
दोन दात आधार.
दोन दात आदत. झुपणीचे नाही हाय.
झुकणीचे नाही. नाही, झुकणीचे.
बर, नाव आणि मोबाईल नंबर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
96
हां.
04 17 21 99.
हां. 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 ठीक. सौदा चालू आहे मित्रांनो बैलांचा.
मारीतच नाही, पण ते म्हणते इथं आता इथं गरम केला जाणार राग येत नाही. तुम्ही काय करा, बैल मध्ये काय म्हणा, काय करा, ही मध्ये हा तेवढंच जास्त कशाला हे करायचं. आता तुम्हाला डोळे लाल अन हे ते म्हणल्यावर मग बैल आता तुम्हाला समजा आता जनावराचं चरित्र बघूनच तुम्हाला दुसरं दिसायला लागल्यावर मग काय डोकं लावून आता नियमाने
किती रे यांचे?
यांचे 1.25.
1.25. दाताला कसे?
4-6.
4-6. तिकडले?
त्यांचे 70.
70. ते कसे दाताला?
6-6.
ते पलीकडचे?
इकडे दात करते.
त्यांचे किती?
त्यांचे 70.
नंबर सांग.
93 70 13 46 47.
हा. हा. ठीक. त्यांचे 75,000. 1,10,000 सांगतोय. 35,000.
इकडे म्हशीचा बाजार आहे मित्रांनो पूर्ण. एक भाग आपण म्हशीचा देखील घेणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका, जेणेकरून दर हप्त्यात तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. जास्तीत जास्त बाजाराचे आपण व्हिडिओ टाकायचे आता इथून पुढे प्रयत्न करणार आहेत. त्याच्यामुळं आपले सबस्क्रायबर पटकन 1 लाखाच्या पुढे होऊ दे, जेणेकरून तुम्हाला लांब लांब बाजाराचे व्हिडिओ दाखवायला देखील थोडंसं सोपं जाईल मला.